तर गाईज, स्वागत तुम्हाला एक नवीन ब्लॉगमा. तर आमू जायरानत वडाई, तर कटिंग कराना ये दोन जणांचा, तर मग कटिंग करायला चाललं आमू. तर दाखिले आता काय बाहेर मोसम दाखिला. तर आता आमना गावना नाव काकरदा. तर दाखिल्या बडा बैल खेळत एकच नंबर. तर गाईस, आटी पुरा बारे चिकूसना वास इराना. दका ये बडा चिकूत, ये बा कांबात. दका आता सूर्यदेव बुडाना. दाखिल्या मोबाईलना क्वालिटी एकदम भारी, कॅमेरा एकदम खतरनाक. तुम्हाला लेवानं न होई तर मग विवोना मोबाईल लेवाना. तर भावसन, मोबाईलना नाव विवो T3 5G. तर एकदम क्वालिटी खतरनाक आहे याने. तर आऊज मोबाईल लेवाना, लेवान जर होई तर ऑनलाईनमा बी दाखी लेवाना. तर भावसन, आता आमू वडाईमा पोचा म्हणतात. तर दका ब्लॉग, हा ब्लॉग तुला Karan More Official YouTube चॅनलवर दखाल भेटी. तर आपण दखाडू चालू दुकानमा कटिंग करायला जात. चला मग आपण डायरेक्ट वडाईमध्ये जायची भेटू. गाव दखाडू तुला. तर गाईस, आम वडाईमा पोची जायला सत. तर दका आटीना हाल, जेमतेम गाडी आटीन निघत. चला मग आपण मोर भेट. काय ना. तर गाईस, आटी आमला गुई लेवाना या दोन जणसला. तर दका येसो पैसे. तर अहो माल कशी आटी उभा राहिला पटका तुमला धीरे. तर तुमला झूम करीस तर दखाड. आव दका आव माल. दका. भावसन, आव दका आव येना माल आता तुमला दखाड. तर दका भावसन, तुमला तो माल दखाड. दका आव येना माल आव.
तर दखाव आमना वड, आमना ना बाजूना गाव वडाई. तर आई दुकानमा कटिंग कराना येसला, हाव एकला, हाव एकला. आयटी दुकानना नाव. तर भावसन आटी एकदम खतरनाक कटिंग करत. दखाड तुमला दुकानना नाव, आटी उलटा दखाय रा. तर आई दुकान ती. हाव जाड्याला कटिंग कराना. उद्या दखाय रा, त्याने कटिंग.
पुढे सर घे ना भाऊ, पुढे सर घे ना बाबा.
मान फिरव. गायस, आता आमु घर चालणार, मग अर्धा रस्ता मग टरबूज खातूत, मग तई आपला ब्लॉग तई तिनच बंद कर दिसूत. मग तुम्हाला आता टरबूज खात तई भेटत. मग चला मग आता आपण अर्धा रस्ता टरबूज खातो. तर गायस, आम टरबूज खाय राहणार आता दखिल्या. काय इंडिकेटर ना उद्या मग काय बराबर दखाय ना ना.
लालम लाल आहे.
लाल पण बरा बापला जायला लगत ना लागी ना. तर का ना पडी, पैसे वसूल करना पडी.
टाकडा लाग ना. कर बो.
तर भावसोन आमना ब्लॉग तुम्हाला जर पटना होय तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट कर द्या. तर भेटूत मग नवीन अशा ब्लॉगमा, तो ब्लॉग खतरनाक बनावतो. तर चला मग भेटूत नवीन ब्लॉगमा. तर बाय बाय, टाटा.